नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Next Step Maharashtra या युट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण तुमचे जे काही प्रश्न असणार आहे बघा ते सगळे प्रश्न देखील सॉल्व्ह करणार आहे. म्हणजे प्रश्न तुमचे असणार आणि उत्तर आमचे असतात. आता तुम्हाला जे काही प्रश्न असतील ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचे. आता खूप साऱ्या मुलांच्या व पालकांना व मुलांना या ठिकाणी एकच प्रश्न पडतोय का तुमचा स्ट्रे वेकन्सीचा राऊंड आयुष या ग्रुपसाठी कधी सुरू होणार? त्या सगळ्या गोष्टींचं काय देणार मित्रांनो, मी तुम्हाला आता आन्सर देणार आहे तर तुमचं या ठिकाणी राऊंड कधीपासून सुरू होणार. ओके, तत्पूर्वी जर तुम्ही Next Step Academy या युट्यूब चॅनल जर नवीन असाल आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन या ठिकाणी काय करायचंय मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायचंय. ओके, जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करायचंय. Next Step Academy या ठिकाणी काय दाखवायचंय मित्रांनो, सपोर्ट दाखवायचा आहे. ओके, चला चला तर या ठिकाणी आयुषचे राऊंड कधीपासून सुरू होणार बघा. आज आपण एक व्हिडिओ घेतलेला होता बघा. ओके, काही मुलांनी हायकोर्टला चॅलेंज दिलेले आहे बघा या ठिकाणी, आणि त्यासाठी जी तुमची आता प्रोव्हिजनल म्हणजे जी सिलेक्शन लिस्ट आलेली ती काय आता तुमची प्रोव्हिजनल लिस्ट या ठिकाणी ठरणार आहे. आणि याच्यानंतर काय येऊ शकते, तुमची पुन्हा एकदा फायनल लिस्ट येऊ शकते. मग आपला जो शेड्यूल आहे बघा त्याची जी फायनलची सुनावणी बघा 20 तारखेला होणार आहे, बरोबर. तर मग तुमची बघा आयुषसाठी एक तर जी तुमची जी काय म्हणता येईल याला शेड्यूल तो आज किंवा उद्यामध्ये येऊ शकतो किंवा 20 तारखेच्या नंतर येईल. मग असं तुम्ही या ठिकाणी काय करायचं आता धरून चालायचं आहे. ओके, आता तुमचे जे काही प्रश्न असतील बघा त्या सर्व प्रश्नांचा आन्सर देणारच आहे. ओके, तुम्हाला जर आमच्याकडे जर जॉईन करायचं असेल मित्रांनो तर मात्र 1499 मध्ये तुम्ही काय करू शकता, आमच्यासोबत जॉईन करू शकता. ओके, जर तुम्हाला जॉईन करायचं असेल आमच्यासोबत 1499 मध्ये तर तुम्ही आमच्यासोबत संपर्क करू शकता. हा नंबर आहे बघा 9699907700 या नंबरवरती तुम्ही काय करू शकतो मित्रांनो, मेसेज करू शकता, तुम्हाला सर्व माहिती प्रॉपरपणे दिली जाईल. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आमच्याकडे का जॉईन करावं बघा, आम्ही कशा प्रकारे लिस्ट देतो बघा. आम्ही अशी एक लिस्ट बनवून देतो तुम्हाला 1499 मध्ये. त्या लिस्टमध्ये ऑल ओव्हर महाराष्ट्रातील कॉलेजेस असतील बघा, त्यांचं मागच्या राऊंडला काय कट ऑफ गेले, फक्त तुम्हाला बघायचंय तुमचं ऑल इंडिया रँक किती आणि त्या लिस्टमध्ये बघायचंय की आपलं कोणकोणत्या कॉलेजला नंबर लागू शकतो. तुम्हाला लगेच कळणार माझा नंबर ह्या 4-5 कॉलेजला लागू शकतो. मग तुम्हाला निर्णय घ्यायचा का त्या 4-5 कॉलेजेसमधून तुम्हाला कोणतं कॉलेज हवे. कारण विद्यार्थी मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, शेवटचा राऊंड आहे, शेवटची संधी आहे. आता जर तुम्हाला अलॉटमेंट झाली तर कॉलेज घ्यावंच लागणार. तर यासाठी काय करायचं मित्रांनो, जर तुम्हाला परफेक्टपणे जर काउन्सिलिंग करायची असेल तर 1499 मध्ये तुम्ही आमच्यासोबत जोडू शकता. ओके, हा नंबर आहे बघा, या नंबरवरती सुद्धा तुम्ही मेसेज करू शकता. जॉईन करायचा असेल तर फक्त या नंबरवरती मेसेज करायचा आहे, I am interested in paid counselling. कोणीही या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो कॉल करायचा नाही. आता प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. बघा सर, विदाऊट काउन्सिलिंग ऍडमिशन घेतलं तर चालेल का, प्लीज सांगा ना. विदाऊट काउन्सिलिंग कसं ऍडमिशन करणार तुम्ही, मला सांगा. हा, मी एक सांगतो तुम्हाला, जी सिलेक्शन लिस्ट असेल बघा, त्या सिलेक्शन लिस्टला काय करा, सॉर्ट करा. त्यामध्ये जेवढे काही महाराष्ट्रातील कॉलेजेस आहेत त्या कॉलेजेसचं काय कट ऑफ गेलं ते बघा आणि त्या बेसिसवरून तुम्ही काय करा या ठिकाणी तुमचे चॉईसेस भरा, कारण शेवटचा राऊंड आहे. बघा, तुम्हाला जर माहित असलं का हे 4-5 कॉलेजेस जे मला भेटू शकतं यांच्यातून बेस्ट कोणता, ओके, किंवा तुम्हाला या ठिकाणी बघा महाराष्ट्रामध्ये खूप सारे कॉलेजेस आहेत, त्या कॉलेजेसमधून तुम्हाला कोणता कॉलेज लागू शकतो हे पण तुम्हाला माहित असायला पाहिजे. ज्या तुम्हाला समजा फॉर एक्झाम्पल तुमची ऑल इंडिया रँक असेल 1.5 लाख आणि तुम्ही जो चॉईसेस भरताय तो 3 लाखावर भेटणारा कॉलेज, त्याला जर वरती टाकताय तुम्हाला 1.5 लाखावरच भेटू शकतो, तर याच्यात तुमची गलती मित्रांनो, कारण तुम्हाला आता 1.5 लाखावाला कॉलेज भेटू शकतो पण तुम्ही काय करताय 3 लाखाच्या कॉलेजला वरती घेताय. त्यानंतर सर विदाऊट काउन्सिलिंग मी अगोदरच बोललोय. सर BAMS stray कधी सुरू होईल सांगा प्लीज. 446 मार्क आहेत, कुठं लागण्याचे चान्सेस आहे? बघा तुम्हाला जर हे जाणून घ्यायचं का महाराष्ट्रामध्ये देखील तुमचा नंबर कुठे लागू शकतो, तर आताच नेक्स्ट स्टेप अकॅडमी सोबत जॉईन करा. 1499 मध्ये तुम्हाला या ठिकाणी परफेक्ट सांगितलं जाणार का महाराष्ट्रामध्ये देखील तुमचा नंबर कुठे लागू शकतो. आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांना पालकांना एकच गोष्टीची वाट आहे, त्यांचा जो स्ट्रे वेकन्सीचा राऊंड आहे तो कधी सुरू होणार. तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी बघा तुमचा स्ट्रे वेकन्सीचा राऊंड मी अगोदरच सांगितलं इथं मला, तुमचा स्ट्रे वेकन्सीचा राऊंड हा 20 तारखेच्या नंतर शेड्यूल येऊ शकते किंवा आज उद्यामध्ये सुद्धा शेड्यूल येऊ शकते. कारण मी पहिलेच सांगितले, आता तुमची जी या ठिकाणी लिस्ट आलेली होती बघा, त्या लिस्टवर काय पडलेलं या ठिकाणी स्ट्राईक पडली, सॉरी जी प्रोव्हिजनल लिस्ट असणार बघा तुमची आता MBBS BDS ची जी आलेली. ओके, त्यानंतर बघा तर स्कोर 285 आहे, ऑल इंडिया रँक 4,85,605, Stray Vacancy Round मध्ये नंबर लागेल का BMS ला? यस, 100% लागेल, फक्त प्रॉपरपणे काउन्सिलिंग करायचं आहे. 100% काय होईल तुम्हाला अलॉटमेंट होईल. ओके, 100% काय होईल तुम्हाला या ठिकाणी अलॉटमेंट होईल, फक्त प्रॉपरपणे काय करायची मित्रांनो तुम्हाला आता काउन्सिलिंग करायची. ओके, त्यानंतर सर 286 मार्क्स विजय कॅटेगरी 4,82,000 BMS 100% मिळणार, फक्त प्रॉपरपणे काय करायची आता काउन्सिलिंग करायची. त्यानंतर मार्क्स 297 आहे, ऑल इंडिया रँक 4,50,461, NTP BMS stray राऊंडला होईल का? 100% होईल. कुठं होईल हे जर जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही आमच्यासोबत जॉईन करू शकता. 1499 मध्ये तुम्हाला परफेक्ट लिस्ट बनवून दिली जाणार, त्या लिस्टमधून सांगितलं जाणार का महाराष्ट्रामध्ये देखील तुमचा नंबर कुठे लागू शकतो. सर 176 मार्क्स आहे, 9,17,216 रँक आहे, NTC BHMS भेटेल का? नाही भेटणार. ओके, ज्या विद्यार्थ्यांना बघा MPचं रजिस्ट्रेशन देखील जर केलं असेल आणि तुम्हाला जर MP या राज्यामध्ये जर मॅनेजमेंटने जर BHMS करायचं असेल तर काय मात्र 8 लाखापर्यंत काय करू शकता तुम्ही MP या स्टेटमध्ये काय करू शकता, तुमचं BHMS स्वप्न देखील पूर्ण करू शकता. किंवा आता खूप सारे विद्यार्थी तर असे सर BMS तर MP मध्ये 15-16 लाखात पण होतं, 17 लाखापर्यंत पण होतं, मग आता का 20 लाख?
आजच आम्ही ग्रुपवरती एक मेसेज टाकला होता बघा, MP मध्ये आता जर कोणाला BMS करायचं असेल तर देखील त्याचा जो बजेट असणार तो 20 लाख असणार आहे. असं का? तर विद्यार्थी मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, आता आपण अगदी शेवटच्या फेजमध्ये आहोत, अगदी काउन्सिलिंग संपलेली बघा आता. आणि MP या राज्यामध्ये जे कॉलेजेस आहे बघा, त्या कॉलेजेसला काय आता खूप कमी सीट्स या ठिकाणी काय मित्रांनो वॅकेंट आहे. तर त्यासाठी तो जो पॅकेज बघा डायरेक्ट 16-17 लाखावरून डायरेक्ट 20 लाख झालेला आहे. अजून जर तुम्ही या ठिकाणी काय करताय, वाट बघताय, तर तो पॅकेज काय होणार, आणखीन वाढणार. आणि कोणी बोलत असेल तुम्हाला 15, 16, 17 मध्ये मी जर MP मध्ये ऍडमिशन करून देतो तर होणार नाही मित्रांनो. ओके, MP या कर्नाटकात जिथं कुठं म्हणत असेल होणार नाही आता. तर 197 मार्क्स आहे, SCBC category आहे, 8,13,346 रँक आहे, BMS भेटेल का? नाही भेटणार. ओके, 471 मार्क्स SML, 1053 mail, stray round मध्ये MBBS मिळेल का? प्रॉपरपणे काउन्सिलिंग करा, चान्सेस बनू शकतात. ओके, तर मला 366 मार्क आहे, SC category आहे, कुठं नंबर लागू शकतो प्लीज सांगा. हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुमचा नंबर महाराष्ट्रामध्ये देखील कुठे लागू शकतं, तर तुम्हाला आताच नेक्स्ट स्टेप अकॅडमी सोबत जॉईन करा, तुम्हाला प्रॉपरपणे सांगण्यात येईल का महाराष्ट्रामध्ये देखील तुमचा नंबर कुठे लागू शकतो. ओके, त्यानंतर बघा 202 मार्क्स आहेत, OBC category आहे, स्ट्रे 1 मध्ये BHMS मिळेल का? यस, प्रॉपरपणे करा, 100% काय होईल तुम्हाला या ठिकाणी BHMS साठी अलॉटमेंट होईल. ओके, तर मला 366 मार्क आहेत, SC category आहे, कुठं लागू शकते प्लीज सांगा. हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल का महाराष्ट्रामध्ये देखील तुमचा नंबर कुठे लागू शकतो, तर आता जॉईन करा मित्रांनो, 9699907700 या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा. मात्र 1499 मध्ये तुम्हाला सांगितलं जाणार का महाराष्ट्रामध्ये देखील तुमचा नंबर कुठे लागू शकतो. ओके, 295 SCBC 4,58,000 first round मध्ये गव्हर्नमेंट मिळेल का? नाही मिळणार. ओके, नाही होणार, गव्हर्नमेंटसाठी तर अलॉटमेंट नाही होणार. ओके विद्यार्थी मित्रांनो, फक्त आपण आता 2 मिनिटे या ठिकाणी लाईव्ह असणार आहे. तुमचे जे काही प्रश्न असतील बघा ते सगळे प्रश्न लवकरात लवकर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून घ्यायचे. त्यानंतर आपण या ठिकाणी काय घेणार आहे, टॉप घेणार आहे. नाही नाही, कॉलेजवाले जर बोलले असतील तुम्हाला विदाऊट ऍडमिशन होतो तर नाही होत, तुम्हाला काउन्सिलिंग करावीच लागणार आहे. जर तुमचं CET sale या पोर्टलवरती जर रजिस्ट्रेशन नसेल तर तुमचं डायरेक्ट विदाऊट काउन्सिलिंग तर नाही होणार, तुम्हाला ऍटलीस्ट रजिस्ट्रेशन तरी करावं लागणार, विदाऊट काउन्सिलिंग तुमचं होणारच नाही. ओके, तर MBBS BDS चे 3 आणि 4 राऊंड झाले आहे, तर BMS चे कट ऑफवर इफेक्ट होऊ शकतो का?
बघा आता MBBS ह्या राऊंडमध्ये तर बघा थोडासा एक निग्लिजिबल यामध्ये काय येऊ शकतो, आता चेंजेस येऊ शकतो, याच्यापेक्षा जास्त नाही, थोडंसं बदल होणार, जास्त बदल नाही होणार. ओके, थोडंसं मात्र बदल होणार कट ऑफमध्ये. MBBS साठी तर कट ऑफ खाली येणार नाही. ओके, BDS साठी मात्र नक्कीच कट ऑफ खाली येऊ शकतो. त्यानंतर BAMS BHMS साठी पण सुद्धा तुमचा कट ऑफ चांगलाच या ठिकाणी काय येणार, कमी येणार. फक्त आता तुम्हाला काय करायचंय, प्रॉपरपणे काउन्सिलिंग करायची. 20 तारखेला आहे कोर्टाचा जो या ठिकाणी सुनावणी होणार आहे बघा, 20 तारखेला होणार आहे तुमची. हो, स्कोर 209 आहे, 7,62,507 OBC तर कॉलेज मिळेल का? BHMS साठी होईल अलॉटमेंट. ओके, BHMS साठी अलॉटमेंट होईल. 276 मार्क्स आहे, ऑल इंडिया रँक 5,14,198 SC category. बघा तुम्हाला जर जाणून घ्यायचं आहे तुम्हाला महाराष्ट्रामध्ये देखील कोणता कॉलेज भेटू शकतो, तर आताच तुम्ही या नंबरवरती मेसेज करा मित्रांनो. आमची लिस्ट एवढी परफेक्ट असते 1499 मध्ये तुम्हाला त्या लिस्टवरून लगेच कळते का महाराष्ट्रामध्ये देखील तुमचा नंबर कुठे कुठे आणि कोणत्या कोणत्या ठिकाणी लागू शकतो. ओके, त्यानंतर बघा 4,34,819 BMS मिळेल काय, OBC female. ते 100% प्रॉपरपणे काउन्सिलिंग करा, BMS साठी काय होईल तुम्हाला या ठिकाणी अलॉटमेंट होईल बघा. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो आपण या ठिकाणी आता स्टॉप घेणार आहे. तुमचे जे काही प्रश्न असतील बघा तुम्ही नंतरच्या व्हिडिओमध्ये कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता, कारण जेवढे लोक बघताय ऍटलीस्ट तेवढे लोक लाईक करत नाहीये, नेक्स्ट स्टेप अकॅडमीला सपोर्ट दाखवत नाहीये, म्हणून आपण काय करणार या ठिकाणी स्टॉप घेणार आहे. तुमचे जे काही प्रश्न असतील बघा ते तुम्ही आता कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचे. भेटूया आपण उद्याला 7 वाजता. ओके, मे बी उद्या पॉसिबल होणार नाही, माझ्या मागे थोडे वेगळ्या लेवलचे काम आहे, तर आपण उद्याला जमलंच तर घेऊन येत, परवाला भेटूया. चला तर मग मी या ठिकाणी थांबतो. Thank you.